नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. श्रीलंकेत सुरू असलेल्या महिला एकदिवसीय तिरंगी मालिकेच्या अंतिम सामन्यात भारताने श्रीलंकेचा सत्त्याण्णव धावांनी पराभव केलाय आणि कोलंबोतील आर प्रेमदासा स्टेडियमवर भारताने नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतलाय. स्मृती मंधानाच्या शतकामुळे संघाने सात विकेट्सच्या मोबदल्यात तीनशे बेचाळीस धावा केल्यानंतर प्रतिउत्तरात श्रीलंकेच्या महिला संघाचा डाव अठ्ठेचाळीस पूर्णांक दोन षटकात दोनशे पंचेचाळीस धावांवर संपवून भारताकडून स्नेह राणाने चार विकेट्स घेतल्यात. आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर मुरली कार्तिकेयन चौथ्या स्थानावर राहिलाय, तर महिला विभागात पद्मिनी राऊतनं अल एनमध्ये अव्वल भारतीय खेळाडू म्हणून उदयास आली आहे. खुल्या विभागात रशियाने प्रतिनिधित्व करणारा पण एफ I D एच्या ध्वजाखाली भाग घेतलेला पंधरा वर्षीय ग्रँडमास्टर इव्हान झेमलान्सिक याने विजय मिळवून त्याने नऊ पैकी आठ गुण मिळवलेत. भारत आणि पाकिस्तानमधील युद्धविरामानंतर गुजरात टायटन्सनं काल संध्याकाळी संघातील खेळाडूंनी अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये जाऊन सराव केलाय. तथापि I P L पुन्हा सुरू करण्याबाबत अद्याप कोणतेही अधिकृत विधान नाहीये. असं मानलं जात आहे की I P L सोळा किंवा सतरा मे पासून सुरू होऊ शकते. दर गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्या गुणतालिकेत सर्वाधिक सोळा सोळा गुण आहेत आणि चांगल्या रन रेटमुळे जी टी अव्वल स्थानावर राहिलाय. आरसीबीचा मॅच विनर गोलंदाज जोश हेझलवूड याला खांद्याच्या दुखापतीमुळे उर्वरित सामन्यांमध्ये खेळता येणार नसल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात जोश या हंगामातून बाहेर झालाय असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. जोश भारत पाकिस्तान तणावानंतर मायदेशी ऑस्ट्रेलियाला रवाना झालाय आणि जोश दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलपर्यंत फिट होईल अशी शक्यता वर्तवली जाते. किलियन एम्बाप्पेच्या हॅट्रिकनंतरही ला लीगच्या एल क्लासिकोमध्ये रिअल माद्रिदला पराभवाचा सामना करावा लागलाय. संघाचा बार्सिलोनाने चार तीन असा पराभव केलाय, तर राफिन्हाने दोन गोल केलेत. एरिया गार्सिकने आणि लॅमिन यामन यांनी एक एक गोल करून एल क्लासिकोमधील विजयासह बार्सिलोनाने ला लीग पॉइंट टेबलमध्ये आपलं अव्वल स्थान मजबूत केलंय. तर दुसऱ्या स्थानावर असलेल्या रिअल माद्रिदला आता बार्सिलोनापेक्षा सात गुणांनी मागे राहिलाय. काल सेंटर कोर्टवर लास्को जेरेटचा सात सहा आणि सहा दोन असा पराभव केल्यानंतर कार्लोस अल्कराजने रोममध्ये इटालियन ओपन चॅम्पियन अलेक्झांडर झ्वेरेवसोबत शेवटच्या सोळामध्ये प्रवेश केलाय. तर चार वेळा ग्रँड स्लॅम विजेता अल्कराजनं उत्साही झेरेशी झुंज दिल्यानंतर पहिल्यांदाच फोरो इटालिकोमध्ये चौथी फेरी गाठली आहे. तर अमेरिकेच्या सोफिया केनिन विरुद्धच्या राऊंड ऑफ बत्तीस सामन्यात विजय मिळवल्यानंतर बेलारूसची आर्यना सबालेन्का आनंद साजरा करते.
भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रा सोळा मे रोजी दोहा डायमंड लीगमध्ये सहभागी होणार आहे. तर नीरज व्यतिरिक्त या स्पर्धेत इतर तीन भारतीय खेळाडूही सहभागी होणार आहेत आणि कोणत्याही डायमंड लीग स्पर्धेत भारतातील सहभागींची ही सर्वात मोठी संख्या आहे. दोन हजार चोवीसच्या डायमंड लीग फायनलमध्ये नीरज चोप्रा दुसऱ्या क्रमांकावर राहिला होता. त्याने तिसऱ्या प्रयत्नात सत्याऐंशी पूर्णांक शहाऐंशी मीटरचा सर्वोत्तम फेक मारलाय, परंतु विजेता होण्यापासून तो झिरो एक मीटर कमी पडलाय आणि ग्रेनाडच्या अँडरसन पीटर्सने त्याच्या पहिल्या प्रयत्नात सत्याऐंशी पूर्णांक सत्याऐंशी मीटरचा सर्वोत्तम फेक मारून पहिलं स्थान पटकावलंय. अँफिल्ड येथे झालेल्या एका विचित्र आकर्षक चॅम्पियन लिव्हरपूल विरुद्धच्या दोन दोन अशा बरोबरीच्या आर्सेनलने दोन गोलने पिछाडीवर असतानाही दहा खेळाडूंसह सामना संपवलाय. पहिल्या हाफमध्ये सत्याऐंशी सेकंदात दोन गोल करून आर्ने स्लॉटच्या संघावर नियंत्रण मिळवलंय, तर कोडी गॅक्पोने जवळून गोल केलाय आणि त्यानंतर लुईस डियाझने गोल करून आघाडी दुप्पट केली आहे. परंतु ब्रेकनंतर गॅब्रिएल मार्टिनेली आणि मिकेल मेरिनो यांच्या हेडरने वातावरण बदललंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.